तर मंडळी, आम्ही उठलेलो आहोत. ही पहा, स्वरा माझे ब्रश करतो सकाळी उठून लवकर. हे पहा, आज आमच्या ही पहा, माझी मैत्रीण झाडू मारत आहे. तर मी आवरलेला आहे अशा प्रकारे. लवकरच आवरलेला आहे मी, तर लवकर मला आवरते मी लवकर.
म्हणजे आपल्या शरीरामध्ये सल्फर जाण्याचं, आता हे दोन तीन फक्त मी एक्झाम्पल सांगितले, असे कितीतरी प्रिझर्वेटिव्ह जे आपण आज प्रिझर्व केलेलं फूड खातोय. जंक फूड तर कार्यक्रमच करतोय. वडापाव किती जणांना आवडतो? ओके. आणि तुम्ही बी फार्मसी, डी फार्मसी आणि तुम्ही?
अशा प्रकारे आमचे सर जाऊ राहिलेले आहेत मीटिंग संपल्यानंतर. तर मंडळी, या चहा प्यायला. आज उपवास आहे मला, तर त्यामुळं मस्त चहा चाललाय अरे. कुणाला आवडतो? मला तर, मी तर टी लवरच आहे. तर मंडळी, हे पहा, आम्ही आज लक्ष्मीची पूजा मांडलेली आहे. कशी आहे ते सांगा. अशीच असते ना? मागच्या वेळेस कमेंट केली होती, अशी पूजा मांडतात का? तर ह्या वेळेस पहा, बरोबर आहे का आमची पूजा ते? तर कमेंट करून नक्की सांगा. तर ही पहा, आमची मम्मी आज भाजी करत आहे. मम्मी, काय करते भाजी?
भाजी मेथीची भाजी करते बाई.
मेथीची भाजी उपवास सोडायला का?
हम्म.
हम्म, भारी भारी.
सैनिकांनी शत्रुराज्यातील खजिना लुटला. अफाट संपत्ती मिळाली. तो पोत्यात भरून मालाधराकडे आणली. त्यात सोन्याच्या मोहरा, बरीच नाणी होती आणि शस्त्रांचा साठाही होता. मालाधराने भद्रश्रवास सुरक्षित राणीस घेऊन यायला सांगितले. ती आल्यावर घरात.